जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चढता पाहूया सत्तावीस एप्रिल शनिवार जुन्नर आळेफाटा सोलापूर लासलगाव आणि मुंबईतील आजचे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले सविस्तर जाणून घ्या आजच्या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला आजचे एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. बाजार समिती लासलगाव वेचूर दिनांक सत्तावीस एप्रिल शुक्रवार. एकूण कांदा आवक चारशे चौऱ्याण्णव नग. कमीत कमी दर भेटला आहे सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे चौदाशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे सतराशे रुपये क्विंटल. मुंबई बाजार समिती दिनांक सत्तावीस एप्रिल शुक्रवार. एकूण कांदा आवक तेवीस हजार सातशे बासष्ट क्विंटल. कमीत कमी दर आहे आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे बाराशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे सतराशे रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर दिनांक सत्तावीस एप्रिल शुक्रवार. एकूण कांदा आवक चौदा हजार एकशे बारा क्विंटल. कमीत कमी दर आहे दोनशे, सर्वसाधारण दर भेटला आहे बाराशे आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एकवीसशे. बाजार समिती जुन्नर आळेफाटा दिनांक सत्तावीस एप्रिल शुक्रवार. एकूण कांदा आवक दहा हजार पाचशे तेवीस क्विंटल. कमीत कमी दर आहे नऊशे पन्नास, सर्वसाधारण दर भेटला आहे तेराशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे सतराशे पन्नास. असे होते आजचे कांदा मार्केट. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.